नमस्कार मंडळी, सर्वांचं Aple Arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मूळव्याधाची कारणे, लक्षणे आणि त्यावरील उपाय याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, बद्धकोष्ठता, शौचविधीच्या वेळेस जोर करणे, कुंथण्यामुळे मूळव्याध होऊ शकते. व्यायामाचा अभाव, आहारात तंतुमय पदार्थांची कमतरता, कडक मलप्रवृत्ती, मलावरोध, सतत अतिउष्ण पदार्थ खाणे, वातकारक व रुक्ष पदार्थ खाणे, अतितिखट सेवन, सतत बैठे काम, अनियमित दिनचर्या, रक्तदोष, वेळच्या वेळी शौचास न जाणे, अतिजागरण तसेच व्यायामाचा अभाव, मधुमेह, वृद्धत्वामुळे येणारे पचनाचे दौर्बल्य, गर्भारपण, अमांश अशा अनेक बाबींमुळे गुदद्वारावरती जोर द्यावा लागतो. आता नेमकी कारणं जी आहेत ती आत्ताच आपण बघितली. तर बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणं, तसंच गर्भधारणेदरम्यान गर्भाचे वजन आतड्यावर पडते, त्यामुळे बद्धकोष्ठता होते. तसेच प्रसूतीदरम्यान अतिजोर केल्यामुळे मूळव्याध होण्याची शक्यता असते. चुकीची आहार पद्धती, यामध्ये फास्ट फूड व कमी फायबरयुक्त आहाराचे सेवन, बराच काळ एका जागी बसून राहणे, लिव्हर सिरोसिस सारखा आजार, अनुवांशिकता, अतिमांसाहार, अतितिखट आहार ही अशी अनेक मूळव्याध होण्याची कारणे आहेत. आता नेमकी लक्षणे, मूळव्याध ओळखायचं कसं किंवा लक्षणे कोणती? तर शौचविधीच्या वेळेस गुदभागी वेदना, आतड्यांच्या नैसर्गिक हालचालीदरम्यान वेदना, शौचविधीच्या वेळेस लाल रंगाचे रक्त पडणे, गुदभागी खाज, गुदातून चिकट पदार्थ येणे, आव पडणे, गुदभागी कोंब मोड, कुडीगाठ येणे, पूर्ण पोट साफ न झाल्यासारखे वाटत राहणे, गुदभागी काहीतरी आहे असं सतत जाणवत राहणे, ही काही मूळव्याधाची लक्षणे आहेत. या व्यतिरिक्त ॲनिमिया, मूळव्याधीमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी होते, या अवस्थेला ॲनिमिया म्हणतात. भूक मंदावते, शौचविधीच्या वेळेस गुदभागी वेदना व रक्तस्राव होतो, या कारणामुळे रुग्ण जेवण कमी करू लागतो, परंतु याचा तोटा जास्ती होतो. कमी जेवणामुळे बद्धकोष्ठता वाढते, तसेच मूळव्याधीचा त्रासही वाढतो, रुग्णाचे वजन कमी होते आणि या सततच्या त्रासामुळे दैनंदिन कामामध्ये अडथळा निर्माण होतो. आता यावरती उपाय काय? सर्वप्रथम घरगुती उपाय यावर आपण करायला हवेत. यासाठी आपण आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करायला हवा आहे. कोथिंबीर, फळे असे चोथायुक्त पदार्थ आपल्या आहारात भरपूर प्रमाणात घेणे आवश्यक आहे. दही, ताक यांचा वापर करणे, रोज भरपूर पाणी पिणे, नाश्ता व जेवण वेळच्या वेळी घेणे हे आवश्यक आहे. हा रोग अनेक दिवस लपवला जातो, त्यामुळे तो वाढल्यावर लोक उपचारासाठी धावतात. ॲलोपॅथीमध्ये शस्त्रक्रिया हा एक उपचार आहे. आता यावरती आयुर्वेदिक उपाय भरपूर आहेत, पण आपण योग्य वेळी जर काळजी घेतली आणि आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा आणि चोथायुक्त पदार्थ, त्यामध्ये फळे असतील किंवा इतर सॅलड असेल, हे भरपूर प्रमाणात घ्यायला हवं आहे. दही ताकाचं सेवन करायला हवं आहे, म्हणजे मूळव्याध होणार नाही किंवा झालं असेल तर त्याचा त्रास कमीत कमी प्रमाणात होईल. मित्र हो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.